या झाडाला इथं डिंक्या झालेल्या आहे. डिंक्यामुळे पूर्ण झाड आपलं मरू शकतं. त्याच्यावर आपण काही नॅचरल देशी उपाय करायचे. ते पहिलं म्हणजे हे सगळं डिंक्या जिथून जिथून डिंक निघतोय ते आपल्याला खरडून घ्यावं लागेल.
ते बाजूला गेले.
इथे इथे
साल नको काढू.
हे बघा, इथे डिंक दिसतोय आपल्याला. हा हा डिंक. याच्यावर उपाययोजना करताना याला नीम पे नीम तेल लावायचे, त्याच्यानंतर देशी गाईचं गोमूत्राचा लेप द्यायचा आहे आणि शेणाचा लेप द्यायचा, म्हणजे मग हे झाड परत निरोगी होईल. देशी गाईच्या शेणात आपण थोडं नीम तेल परत टाकतोय.
अजून टाकायचं.
ह्या बुडालाही आपण नीम तेल लावून घेतलंय. टाका अजून थोडं नीम तेल. देशी गाईचं गोमूत्र ही निर्जंतुक असतं. अनेक रोगजंतू ह्या बुरशीचे आजार वगैरे हे नाहीसे होतात, म्हणून आपण याच्यावरती थोडं गोमूत्रही टाकणार आहोत आणि नंतर याचा लेप आपल्याला लावायचा. आता थोडंसं गोमूत्र आपण टाकूया या डिंक्या झालेल्या खोडावरती.
बस बस, बस.
थांबा थांबा, सगळ्या बाजूला टाकू. या ठिकाणी डिंक्या होता तो आता क्लिअर झाला. त्याचा लेप काढून बघितला, याची वरची ढपली काढून घेतली आणि दिसतंय डिंक्या क्लिअर झाले. याला आपण देशी गाईचं गोमूत्र, शेण आणि नीम ऑइल लावलं होतं.